अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे. अनिवार्य ओढ जाती, अनिवार्य ओढ जाती, त्याला उरीत पावे. अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे. नयने तुझी सुरेख आशय काजलात, नयने तुझी सुरेख आशय काजलात, डुलती तयात स्वप्ने की ताटवे फुलांचे, डुलती तयात स्वप्ने की ताटवे फुलांचे, बनुनी झुळूक मंद, बनुनी झुळूक मंद, गंधात मी बहावे. अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे. अधरी तुझ्या फुलांचे चैतन्य पाकळीचे, अधरी तुझ्या फुलांचे चैतन्य पाकळीचे, स्मित लाडके लपावे गालात चांदणी, स्मित लाडके लपावे गालात चांदणीचे, घनदाट सावलानी, घनदाट सावलानी, केसामध्ये रुळावे अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे. सिंहासनी मनाच्या अभिषिक्त तूच राजा, सिंहासनी मनाच्या अभिषिक्त तूच राजा, हृदयात ठेवणारा मार्गस्थ दीप माझा, हृदयात ठेवणारा मार्गस्थ दीप माझा, तव संगती सुखाचे, तव संगती सुखाचे, साम्राज्य मी लुटावे अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहावे. सिंहासनी मनाचा अभिषिक्त तूच राजा, हृदयात ठेवणारा मार्गस्थ दीप माझा, तव संगती सुखाचे साम्राज्य मी लुटावे आणि लोचनानी वाटे तुला पाहावे, अनिमिष लोचनानी वाटे तुला पहा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. करचरणं कृतं वा कायजं कर्मज वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं वीतम अवीतम सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, श्री महादेव शंभो, श्री महादेव शंभो. हे कैलासनाथा, तुझ्या ध्यान चिंतनात मी निमग्न आहे खरा, पण नाही नाही, मनाला स्थिरता नाही. कोण आहे मी? चौदा कोट राक्षसांचा राजा, ज्या माझ्या लंकेत पाच लक्ष घर पाषाणाची, सात लक्ष घर वीटबंदी, एक कोटी घरे तांब्याची, एक कोटी घरे काशाची आणि सप्त कोटी घरे शुद्ध कांचनाची, ज्यानं आपल्या पराक्रमाच्या जोरावर नवग्रहांच्या पायऱ्या केल्या, ज्यानं देवतांना बंदिवान करून आपला राजवाडा झाडायला लावला, तोच हा लंकाधीश रावण चौदा चौकडावर ज्यानं अनियंत्रित आपली सत्ता गाजवली, आज या लंकेच्या राज दरबारात हताश नजरेला बसलाय. होय, तो चेहरा माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. माझी भगिनी शूर्पणखा धाय मोकलून टाहो फोडून या लंकेच्या राज दरबारात हजर झाली आणि तिच्या मुखातून निघणारे ते जळजळीत शब्द, हे रावणा, अरे कसला राजा तू! अरे पहा, या तुझ्या भगिनीची दयनीय अवस्था पहा. अरे जे सत्तास्थान तुझं होत त्या जनस्थानात रघुकुलात जन्माला आलेले दोन कार्टे, दशरथाचे पुत्र राम आणि लक्ष्मण, ज्यानं तुझ्या सत्तास्थानात प्रवेश केला, खर आणि दूषण या तुझ्या चुलत भावांसमवेत चौदा हजार राक्षस सैन्य ज्यानं धरातली पाडलं, ज्यानं तुझी भगीन शूर्पणखा हिची श्रवण आणि नासिका कापली. पहा हे रावणा, माझा रक्तबंबाळ चेहरा पहा. बस त्याच वेळी मनाशी निश्चय केलाय, ज्या रघुकुलात जन्माला आलेली ती सावळ्या आणि गोऱ्या रंगाची जोडी, ज्यानं माझ्या कुलातील एका स्त्रीचाही विटंबना केली आहे, एक ना एक दिवस रघुकुलातील एक तरी स्त्री भ्रष्ट करीन. आणि म्हणूनच मारीच राक्षसाला पाचारण केलाय, संदेश पाठवलाय, त्याचीच मार्ग प्रतीक्षा करतो.